पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार सुवर्ण काळ, या राशींचे उजळणार भाग्य. त्यात तुमची रास आहे का? नक्की वाचा आणि शेवटपर्यंत नीट पहा, कारण शेवटी असा संदेश की डोळे पाणवतील आणि मन थेट स्वामींच्या चरणी जाईल. पंधरा नोव्हेंबर हा दिवस साधा नाही. ही एकादशी संपल्यावर सुरू होतो तो काळ भाग्याचा नव्या अध्यायाचा आरंभ होणार. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, ज्यांचं मन श्रद्धेने माझ्याकडे झुकतं त्यांचे नशिबावर मी स्वतः ठेवतो. या दिवशी ग्रहांचा सुंदर संयोग तयार होतो. चंद्र, गुरु आणि शुक्राचा त्रिग्रह ही योग. हा योग धनशांती आणि आनंदाचे प्रतीक आहे आणि याच योगामुळे काही राशींवर स्वामींचे विशेष आशीर्वाद बरसणार आहेत. त्यातील सर्वात पहिली रास म्हणजे मेष राशी. नवी सुरुवात, नव्या प्रकाशाची वेळ. मेष राशींच्या मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून तुम्ही संघर्ष, तणाव आणि मानसिक अस्थिरतेत होता, पण आता स्वामी समर्थ स्वामी समर्थांच्या कृपेने तो काळ संपला. पंधरा नोव्हेंबरपासून तुमचं नशीब नव्या दिशेने फिरू लागेल. अडकलेली कामे पूर्ण होतील. ज्यावर विश्वासच उरला नव्हता ते स्वतः स्वामी समर्थांच्या कृपेने पुन्हा जुळतील. ज्यांचं मन खंबीर त्यांच्यावर संकटे टिकत नाहीत. हे वाक्य मेष राशीवाल्यांसाठी जणू आशीर्वाद ठरणार आहे. पैशांचं भाग्य उघडेल, करिअरमध्ये नवी संधी येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाला शांती मिळेल. स्वामींचे नाव रोज सकाळी उच्चारा. ओम श्री स्वामी समर्थ म्हणा. दिवसागणित तुमचं जीवन बदलताना दिसेल. दुसरी राशी आहे कर्क राशी. मित्रांनो, कर्क राशीवाल्यांनो, भावनिक जखमा बऱ्या होणार, आत्मविश्वास परत येणार. कर्क राशींचे लोक भावनाशील असतात आणि अलीकडे तुम्ही मनाने खूप काही सहन केलं आहे, पण स्वामी समर्थांच्या कृपेने पंधरा नोव्हेंबरपासून तुमचं मन पुन्हा उजळणार आहे. तुमचं घर, कुटुंब आणि मन या तिन्ही ठिकाणी शांततेचा प्रकाश पसरू लागेल. पूर्वी जिथे ताण, गैरसमज आणि निराशा होती तिथे आता प्रेम आणि समाधान फुलेल. स्वामींचे वरदान मिळालं म्हणजे ते तुमच्या प्रत्येक अश्रूला अर्थ देतात. पंधरा नोव्हेंबरपासून सात दिवसात एक अशी घटना घडेल की तुम्हाला जाणवेल, स्वामी खरंच माझ्यासोबत आहेत. तिसरी राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. यश, प्रतिष्ठा आणि नवे भाग्य. कन्या राशींच्या मित्रांसाठी हा काळ चमत्कारिक ठरणार आहे. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नाचा आता फळ मिळणार आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्यासमोर तुम्ही आता उजळून दिसाल.
स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न आहेत, कारण तुम्ही संयमाने वाट पाहिली. आता त्या संयमाचं सोनं होणार आहे. तुमचं नशीब आर्थिकदृष्ट्या प्रचंड मजबूत होईल. नवीन व्यवसाय, नोकरीत पदोन्नती किंवा मोठा आर्थिक लाभ होईल. यापैकी काहीतरी विशेष घडणार आहे. जो प्रयत्न करतो त्यांचं नशीब मी स्वतः लिहितो, हे वाक्य कन्या राशींसाठी या काळात सत्य ठरणार आहे. चौथी राशी आहे धनुराशी. अध्यात्म आणि कृपेचा संगम. धनुराशी म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि अध्यात्म. पंधरा नोव्हेंबरपासून तुमचं मन अजून अधिक शांत होईल आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव तुम्हाला थेट जाणवेल. तुमचं आयुष्य जणू नव्या प्रकाशाने जळून उठेल. काहींना स्वप्नात स्वामींचं साक्षात्कारही होऊ शकतो. त्यांच्या रूपातून मिळणारा संदेश म्हणजे घाबरू नको, हा काळ गेला आहे, आता तुझा आकाश निर्मळ आहे. या काळात तुमच्या आयुष्यात एक सुंदर घटना घडेल, जी तुम्हाला भावनिकरित्या गुंतवून ठेवेल. ती स्वामींच्या कृपेचे चिन्ह असेल आणि तुमचं आयुष्य कायमचं बदलून जाईल. मीन राशी. आत्ताचा म्हणजेच अमृताचा वर्षाव आणि नवे सुखाचे दार. मीन राशींवाल्यांनो, स्वामी समर्थांचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे. जिस माणसं जिथे दीर्घकाळ दुःखात होती त्यांचा हसू परत येणार आहे. पंधरा नोव्हेंबरच्या दिवसात तुमचं मन अचानक हलकं, मुक्त आणि आनंदी होईल. तुमच्या मनात जे प्रश्न आहे त्याचे उत्तर स्वामी देतील, कधी संकेताने, कधी स्वप्नातून, तर कधी एखाद्या माणसाच्या शब्दातून. हा काळ तुमच्यासाठी भावनिक आणि आध्यात्मिक परिवर्तनाचा आहे. जेव्हा तू रडतोस तेव्हा मी तुझ्या मागे उभा असतो, ही ओळ मीन राशीवाल्यांनी मनात कोरून ठेवावे. पंधरा नोव्हेंबरचा दिव्य योग, नवजीवन, नवे नशीब. या दिवशी सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत मनात फक्त एकच भावना ठेवा, श्रद्धा. स्वामी समर्थांचे नाव जपा आणि घरात दीप लावा. तो दीप केवळ तेलाचा नसतो, तर तो तुमच्या आशेचा प्रकाश असतो. या एकाच दिवशी केलेली प्रार्थना पुढील सहा महिन्यांचे नशीब उजळू शकते. फक्त मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझं नशीब तुझ्या चरणी ठेवतो. जो विश्वास ठेवतो त्याचं आयुष्य मी स्वतः उजळवतो. पंधरा नोव्हेंबरपासून हा संदेश प्रत्येक भक्तांसाठी सत्य ठरणार आहे. या काळात नवा आत्मविश्वास, नवे भाग्य आणि नवे समाधान तुम्हाला अनुभवायला मिळेल. स्वामींची कृपा म्हणजे केवळ चमत्कार नाही, तर अंतर्मनाचा बदल आहे. कधीकधी आपण फक्त एक वाक्य ऐकतो आणि संपूर्ण आयुष्य बदलते. आज तुम्ही हे वाचलात म्हणजे स्वामी समर्थांनी तुम्हाला इथे आणलं आहे.
जर या लेखाने मनाला स्पर्श केला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कारण हे शब्द टाईप करणे म्हणजे स्वामींना एक नम्र नमन करणे, स्वामींना हाक देणे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.